अध्यक्ष साहेब नमस्कार.
नमस्कार.
यंदा पाऊस कमी, उन्हाळा कडक आहे. लोकांच्या विहिरी आटल्या, ओढे आटले, पिकं करपायला लागली, धरणातलं पाणी कमी झालं, पूर्व पट्ट्यामध्ये पाणी सुरू आहे. शेतकरी संघटना थिजली काय?
अ, खरं तर वाणी साहेब, आपण जे म्हणताय ते सर्व वस्तुस्थिती खरी आहे. आपल्या कुकडी प्रकल्पामध्ये चाळीस पंचेचाळीस टक्के पाणी साठा राहिलेलं आहे. खरं तर पाहिलं तर खाली गाळ सुद्धा आहे आणि पाणी किती खरं राहिले हे तर अधिकारी सुद्धा फक्त सांगतायत कागदावर. ॲक्च्युअल परिस्थिती हे पाणी आता सध्या चाललंय. पाणी जर आवर्तन बंद झाल्यानंतर खरंच ता- तालुक्याची फार दयनीय अवस्था होणार आहे. आणि आता सध्या इतकी भीषण अवस्था आहे आणि तो आपण म्हणतो शेतकरी संघटना थिजलेली आहे काय, असा काही प्रकार नाही. पाण्यासाठी आपण दरवर्षी संघर्ष करावाच लागतो, तो सा- नेहमीप्रमाणे आपण करणारच आहोत.
काही लोकांना पाणी उचलता येत नाही, शेतामधली पिकं करपत आहेत, पाणी लोकांच्या डोळ्यासमोर चाललंय, अधिकारी मात्र केबल काढून घेत आहेत, मोटार जप्त करतायत.
आज परिस्थिती इतकी तालुक्यातली वाईट आहे. पाणी खरोखर अक्षरशः विहिरी आटलेले आहेत आणि ज्या शेतकऱ्याचे आता पिकं उभे आहेत त्याला पाणी देणं गरजेचं आहे. आणि जर ही अधिकारी मंडळी जर अशा पद्धतीने जर वागत असतील आणि मोटरी काढून घे, केबल काढून घे किंवा कनेक्शन बंद कर असं जर करत असेल तर शेतकरी संघटना कोणत्याही परिस्थितीत आ, भूमिकेवर ठाम आहे. अधिकाऱ्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय एकही अ, शेतकरी संघटना गप्प बसणार नाही. आणि क- जर वास्तविक पाहिलं तर खाली भरमसाठ पाण्याचा उपसा होतोय आणि खाली अवास्तव पाणी तळीच्या तळी भरून घेतली जातात. आपल्या स्थानिक लोकांना वंचित ठेवायचा काय अधिकार आहे त्या अधिकाऱ्यांना? हे अधिकारी जर असे नि- निर्डावलेले असतील तर त्या अधिकाऱ्यांना निश्चितपणाने जागा दाखवल्याशिवाय शेतकरी संघटना थांबणार नाही.
सरकारने सांगितलं की जुन्याच दराने आम्ही पाणीपट्टी आकारू. वस्तुस्थिती काय आहे आणि जुन्या दराने पाणीपट्टी आकारण्यास सुरुवात झाली का?
अ, खरं तर शेतकरी संघटनेनेच आवाहन केलं होतं, त्याचा पाठपुरावा शंभर टक्के शेतकरी संघटनेने केला की पाणीपट्टी भरली पाहिजे, पण ती जुन्या पद्धतीने भरली पाहिजे. आपल्या स्थानिक लोकांना त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे, जेणेकरून आपल्या स्थानिक लोकांनी त्याच्यासाठी काहीतरी योगदान दिलेलं आहे. त्या अनुषंगाने त्याचे कागदपत्र पूर्तता अ, जलसंपदा विभाग आणि मंत्री महोदयाकडे शेतकरी संघटनेने वारंवार या पूर्वीच्या कालखंडात केली. आणि आता सध्या एक आठ दहा दिवसापूर्वी अ, उपमुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की बाबा जुन्या पाणीपट्टी आकाराने अ, तुम्ही अ, पाणीपट्टी भरा, परंतु त्याचं इम्प्लिमेशन अजून खाली काही आलेलं नाही, काग कागदावरती आलेलं नाही. परंतु पाणीपट्टी अ, आपण जी देऊ जुनी ती घेण्याची व्यवस्था आता पाटबंधारे विभाग करत आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.